भूसंपादनाच्या रकमेवरून माझ्या नातेवाईकांनी अचानक वाद घातल्यामुळे उपविभागीय अधिकारी शिर्डी यांनी भूसंपादनाची सर्व रक्कम पाच लाख रुपये कोपरगाव न्यायालयामध्ये वर्ग केलेली आहे. सदरील रक्कम मिळवण्यासाठी आता मला न्यायालयात जावं लागतंय. मी न्यायालयामध्ये जाण्याचा प्रयत्न केला असता माझे नातेवाईक नारायण सुरळे आणि त्यांचे व्याही राजेंद्र लक्ष्मण जगताप, वसंत सदाशिव मुसळे, साहेबराव हरिमुळे, नानासाहेब सूर्यभान सुरळे, बाळासाहेब दत्तू वर्षे, कुंदन वसंत मुसळे, भूषण नानासाहेब सुरळे, गौरव नानासाहेब सुरळे, अनंत नारायण सुरळे आणि त्यांचे अनोळखी मित्र यांनी मारहाण केलेली आहे. तसंच न्यायालयात गेल्यास तुला गाडीखाली घालून मारू, तसंच तुझ्या मुलाबाळांना संपवून टाकू, आमच्या नांदगावातील गाडीवाल्याला दो वीस हजार रुपये दिले तर तुला गाडीखाली घालून मारून निघून जाईल अशी जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. माझ्याकडे घराचे आणि जमिनीचे सर्व पुरावे उपलब्ध असताना शिर्डी येथील तत्कालीन प्रांत अधिकारी गोविंद शिंदे यांनी यातील आरोपी राजेंद्र लक्ष्मण जगताप यांच्या मैत्रीमुळे त्यांच्या हरकती कायम ठेवून आणि माझ्याकडील सबळ पुराव्याची दखल न घेता जाणीवपूर्वक माझी हक्काची भूसंपादन केल्याची रक्कम न्यायालयामध्ये वर्ग करून माझ्यावर अन्याय केला आहे. आरोपीने मला मारहाण केल्याप्रकरणी आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा, तसंच मला न्यायालयात हजर होण्यासाठी सरकारी पोलीस संरक्षण द्यावं या मागणीसाठी सव्वीस जानेवारी रोजी अहमदनगरच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सावळी विहीर येथील गोरक्षनाथ पुंजाहरी सुरळे यांच्यासह ते सहकुटुंब आमरण उपोषण त्यांनी सुरू केलं आहे.
राहणार सावळी, तालुका राहता, जिल्हा Ahmednagar. माझी सावळी हद्दीमध्ये भूसंपादनामध्ये जमीन गेलेली आहे दोन वर्षापूर्वी रुंदीकरणामध्ये आणि त्या भूसंपादनाची रक्कम बी कोर्टात जमा झालेली आहे आणि माझे नातेवाईकांनी अधिक अचानक वाद घातल्यामुळे ती रक्कम कोर्टात गेली आणि माझ्या नातेवाईक मला कोर्टात जाण्यास मजाव करीत आहे. मला मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न बी केलेला आहे अठरा एक दोन हजार बावीस रोजी. आणि मी रिसर जखमी अवस्थेमध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार मारुती गंभीरे आणि पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्याकडे गेलो, तर त्यांनी मला सांगितलं की ही कंप्लेंट घेऊ शकत नाही, हे तुमचा कौटुंबिक वाद आहे. त्याच्यानंतर मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज घेऊन घरी आलो आणि त्यानंतर मला वारंवार माझे नातेवाईक त्रास देऊ राहिले का पैसे वाटून घे, खाते फुटलेले नाही आहे, माझ्याकडं फेरफार बी आहे खाते फुटल्याचा. आणि त्याच्यानंतर मी रिसर चौदा बावीस दोनला बावीस दोन बावीस फेब्रुवारी बावीसला मी अर्ज केला पोलीस स्टेशनला का मला त्याच्यात न्याय द्यावा व आरोपीवर गुन्हे दाखल करावे. पण पोलीस गुलाबराव पाटलांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. अनेक कामगार संघटना आणि राजकीय संघटनेने बी पत्रव्यवहार केला.
डी वाय एस पी सातो साहेबांसंग. सातो साहेबांनी बी तसा शेरा मारला, आदेश दिला का यांचे गुन्हा दाखल करून घ्यावा, तरीही गुलाबराव पाटलांनी गुन्हा दाखल केलेला नाही आहे. आणि प्रांतसाहेब गोविंद शिंदे हे उपविभागीय अधिकारी शिर्डी आणि भूसंपादनाचं त्यांचं प्रकरण ते सगळं त्यांच्याकडं होतं. माझ्याकडं वाटपचा फेरफार आहे. माझ्या चुलत्यांची, माझ्या वडिलांची यांची लेखी जबाब आहे तहसीलसमोर, तर आम्ही वाटप करून घेत आहे. सबल पुरावे असताना गोविंद शिंदे हे प्रांत होण्याच्या आधी नांदगाव तहसील होते आणि आमच्या चुलत्यांच्या वेळी राजेंद्र लक्ष्मण जगताप हे शिवसेना तालुका अध्यक्ष होते, यांचे घनिष्ठ मित्र संबंध होते. आणि गोविंद शिंदेंनी मित्र आणि आर्थिक फायद्यासाठी माझ्या कोणत्याही पुराव्याचा विचार न करता त्यांच्या हरकती कायम ठेवून सगळी रक्कम न्यायालयात वर्ग केली आणि ही जाणून बुजून केलेलं आहे. जर माझा फेर पडलेला आहे, माझ्या घराचे उतारे माझ्या नावावर आहे, वडिलांच्या नावावर आहे आणि यांची लेखी जबाबी आहे, एवढे सबल पुरावे असताना गोविंद शिंदे यांनी दोस्तीसाठी आणि आर्थिक फायद्यासाठी माझ्यावर अन्याय केलेला आहे.
आता मागणी काय तुमची?
माझी मागणी आता संबंधित नातेवाईकांवर आणि हे संबंधित अधिकारी आहे यांच्यावर चौकशी होऊन गुन्हे दाखल व्हावे आणि नातेवाईकांवर गुन्हे दाखल होऊन मला पोलीस संरक्षण, माझ्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे का जेणेकरून मी न्यायालयात माझे हक्काचे पैसे मिळवण्यासाठी जाईल. कारण माझे नातेवाईक जे लक्ष्मण राजेंद्र लक्ष्मण जगताप आहे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे का तू कोर्टात गेला तर तुला गाडी खाली घालून मारीन. आमच्या नांदगावचे गाडीवाल्याला वीस हजार रुपये जर दिले तर ते तुला गाडी खाली घालून मारून निघून जातील, आमचं काही वाकडं होणार नाही. त्याच्यामुळं मी विना संरक्षणचं कोर्टात आणि घरी माझं जगणंसुद्धा मुश्किल केलेलं आहे यांनी. त्याच्यामुळं मला संरक्षण पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजे असताना आणि वारंवार पत्रव्यवहार बी केलेला आहे मी Shirdi police station, C M सगळ्यांशी पत्रव्यवहार केलेला आहे. आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास माळी आणि सुरेश देशमुख मी यांना कॉल केला का मला मदत करा. यांनी मला सांगितलं का तुम्ही अशी मदत होऊ शकत नाही, आमचा काय फायदा आहे त्यात. मग त्यांनी गुंठे घेतलेले आहे सुरेश देशमुख यांनी, तर त्या गुंठ्याची रक्कम देणे आहे मला, तर तुम्ही मला मदत करा पैशाची. मग मी त्यांना म्हणलो तर तुम्ही मला बी मदत करा, गुन्हे दाखल करा त्यांच्या आरोपीवर. तर त्यांनी मला बोलून घेतलं, माझा मोबाईल हातात घेऊन मला दहा लाखाची मागणी केलेली आहे. माझ्याकडे अशी रेकॉर्डिंग बी आहे का त्यांनी मी पैसे न दिल्यामुळे संबंधित आरोपीवर गुन्हे दाखल झालेले नाही. मी हे दोन वर्षापासून पाठपुरावा करीत आहे.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.